परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
7 डिसेंबर 1908 मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री Samartha सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान Shreedhar Swami महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण 100 पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय Shreedhar Swami महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री
जय जय रघुवीर Samartha. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक 12. श्री दिनकर बुवा रामदासी सज्जनगड यांना पत्र. श्रीराम Samartha. स्वर्गाश्रम, फाल्गुन वद्य सप्तमी. चिरंजीव दिनकर यास आशीर्वाद. 4-5 दिवसातच मी गिरनारकडे जाईन. जाताना श्रीरामनवमीस मी अयोध्येस उतरावे म्हणतो. बघावे. ईश्वरेच्छा बलीयसी. श्री बद्रीनारायणाचे महाद्वार यावर्षी वैशाख शुद्ध सप्तमीला उघडणार आहे. त्या दिवशी मे महिन्याची 12 तारीख पडते. काले कमलीवाल्यांची चिठ्ठीही मिळते. तुमच्या अहंस्फूर्तीनेच मला तुमच्या शुद्ध सच्चिदानंद रूपाने बघा. तिथेच मी आहे. त्या तुमच्या शुद्ध स्वरूपाने अखंड मला पाहणे म्हणजेच माझे ध्यान. तेच माझे तात्विक रूप आहे. इकडे तुम्ही लक्ष घातले म्हणजे अखंड तुम्ही आम्ही एके स्थळी या श्री Samartha ंच्या उपदेशाचे रहस्य उमगेल आणि मग मला तुम्ही वेगळे पाहणार नाही. हीच स्थिती प्राणीमात्राला कृतकृत्य करते. तात्विक दृष्टीच एक शांती देते. अशाच स्थितीत अखंड अचल राहणे मनुष्यमात्राचे इति कर्तव्य. तात्विक दृष्टीवर भर देऊन लिहिले आहे. त्यात दुसरी कोणती विपरीत भावना करून घेऊन लिहिण्याचे स्वारस्य गमावू नका. सर्वे भद्राणि पश्यन्तु. श्रीधर. ताजा कलम. कर्णप्रयागपर्यंत बस मिळते. पुढे 60-65 मैल चालून जावे लागते. ऋषिकेशहून बद्रिकाश्रम 164 मैल आहे. कर्णप्रयागापासून 20 मैल अलीकडे रुद्रप्रयाग आहे. तिथून श्री केदारनाथाला वाट फुटते. या रुद्रप्रयागापासून 48 मैल श्री केदारनाथ आहे. श्री केदारनाथाहून श्री बद्रीनारायणास 100 मैल चालूनच जावे लागते. चार धाम सांगितले म्हणजे गंगोत्री यमुनोत्रीचा त्यात समावेश होतो. एक बद्रीनारायणालाच जावयाचे झाल्यास तसे सांगावे.
स्वर्गाश्रमात माझी ओळख चांगलीच आहे. ऋषिकेशात रामाश्रमात माझे नाव सांगितले तर सोय होईल. श्री बद्रीनारायणात कालीकमलीचे वैद्य कृष्णानंदांना माझे नाव सांगितले म्हणजे सोय होईल. कालीकमलीचे वाटेत मिळणारे धान्य आरोग्यकारक निदान या रेशनिंगच्या वेळेला तरी नाही. छत्रात सोवळे ओवळे वर्णाश्रम व्यवस्था नसते. भिक्षा घालणारा वैश्यसुद्धा असू शकतो. श्रीधर. ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.